तर मैत्रीण आज चाललेले आहे माझी घराची साफसफाई. बघा मांडणीचे सगळे भांडे काढले ते आणि चालले घासायचं काम, सगळं आवरून घेते कारण यात्रा आलेली आहे आपली आणि यात्रेमुळं सगळा काही पसारा काढलेला आहे भांड्यांचा. तर चला मागच्या दारी सगळे भांड्यांचा राहाडा टाकलाय बघू आपण. आपल्या घराच्या पाठीमागच्या साईडचा हा दरवाजा आहे आणि पाठीमागेच आता मी घेतलेले आहेत भांडे घासाय, कारण इकडं जरा सावली आहे मागं बघा सगळा काही राडा काढून ठेवला आहे. अजून मोठे मोठे डबे स्टीलचे आणि आपले ॲल्युमिनियमचे डबे आणायचे. हे आपल्या मागच्या साईड आहे, घराच्या पाठीमागची साईड. माझं सगळं आवरलेलं आहे घरातलं काम, कपडे वगैरे सगळे काही धुवून झाले ते. आणि चला म्हटलं आता घर निवांत आवराय काढावं दुपारचं, कारण आलेली आहे यात्रा आणि यात्रेमुळे सगळा काही हा पसारा आवरायचा आहे. सणसुदी असली का मैत्रिणी सगळी घराची साफसफाई करावा लागते. घेते मी आवरून. आपला भांड्यांचा सगळा पसारा घासून झाला आणि कडक ऊन होतं त्याच्यामुळे सगळे भांडे आता वाळून निघालेले आहे. आता सगळे आवरासावर करून आता मांडणी लावून घ्यायची आहेत. तर आज मैत्रिणींनो आलेलं आहे आपलं पार्सल. याआधीही दोन दिवसापूर्वी एक कूलरचं पार्सल आलेलं आहे आणि आज काय पार्सल आहे आपण बघूया. तर हे पार्सल आहे आपल्या महिलांसाठी. महिलांना खूप सारी आवड असते किचनची. किचनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असाव्या वाटतात आणि आज बघा मी घेतलेले आहे ते किचनमध्ये यूज करण्यासाठी बरण्या. तर मैत्रिणींनो कसं आहे आपल्याला खूप असं म्हणजे कडधान्य डाळी साळी भरून ठेवावं लागतं ते. तर असे एकसारख्या नव्हत्या, तर काय वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्या होत्या. माणसाचं कसं असतं, बिस्किट घेतले बिस्किटची बरणी, नानकेट घेतले नानकेटची, चहा पावडर घेतली चहा पावडरची, असं वेगवेगळ्या बरण्या. पण म्हटलं चला आता अशा एकसारख्या बरण्या घ्यावा म्हणून बघा खूप छानपैकी मस्त बरण्या आहेत. तर आता आपण ह्या उद्याला सगळ्या घासून घुसून घेणार आहे आणि मस्तपैकी डाळी आणि कडधान्य भरून ठेवणार आहे. यात्रा आल्यामुळे मी तर सगळं घराची क्लीन केलेलं आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे, सगळे आपले स्टीलचे भांडे डबे सगळे घासलेले आहेत. आणि आता ह्या एकसारख्या अशा मी बारा बरण्या घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणी ह्या बारा बरण्या मला पडलेल्या आहे ते साडेसातशे रुपयाला. बारा बरण्यांचा सेट हा अगदी साडेसातशे रुपयाचा आहे. तर बघा कसं आहे, उद्याला आता मी घासून ह्या बरण्या सगळं कडधान्य वगैरे याच्यामध्ये आणि डाळी भरून ठेवणार आहे. हे बघा अशी बरणी आहे. तर कशा वाटले माझे ह्या ऑनलाईन बरण्याची शॉपिंग सांगा सगळ्यांनी. तर मैत्रिणी झालेली आहे माझी संपूर्ण आपल्या किचनची सगळी साफसफाई. हे बघा जे काय भांडे कुंडे काढले होते सगळे स्वच्छ घासून आता लावून दिले ते. आणि ज्या काय आपण ऑनलाईन बरण्या घेतल्या त्या मैत्रिणी बरण्यांची शॉपिंग, तर हे बघा त्या देखील घासून घुसून मी त्यांच्यामध्ये कडधान्य डाळी साळी सगळं काय भरून ठेवलेलं आहे. हे बघा असल्या बरण्या आहेत आपल्या.
तर हे बघा, पूर्ण किचनची साफसफाई झाली आणि आज सगळं काही आवरलेलं आहे, घरातलं काम आवरासावर. तर आता यात्रा अगदी दोन दिवसाची येऊन मैत्रिणी ठेपलेली आहे, म्हणून बघा माझं सगळं किचन स्वच्छ झालेलं आहे. अगदी संपूर्ण दिवस गेला आहे किचन आवरता आवरता मैत्रिणी. तर चला आता बाहेर बघूया. आता आपण संध्याकाळची वेळ झालेली आहे, सगळं आवरता आवरता पूर्ण दिवस गेला आवरता आवरता. आणि बघा आता संध्याकाळचे वाजलेले आहे ते साडेसहा. तर हे बघा असं वातावरण आहे मैत्रिणी बाहेर आपल्या अंगणामध्ये. तर संध्याकाळचे साडेसहाच्या वेळेसला बाहेर असा वातावरण दिसतंय. तर हे बघा, तर एक दिवशी मैत्रिणी आपल्या संपूर्ण घराचा होम टूर मी दाखवणार आहे. तर आता इथेच करते व्हिडिओला समाप्ती. तर बाय बाय मैत्रिणींनो. तर हे बघा आपलं आवंचं चाललेलं आहे घासाला फवारणी, कारण आभाळ आलं होतं ना, आभाळामुळं मवा पडलेला आहे, तर त्याच्यामुळं चाललेलं आहे फवारा. तर मैत्रिणींनो करते इथेच आता व्हिडिओला समाप्ती.